लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा गेल्या महिनाभरापासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी काल सोमवारी सायंकाळी पाच वाजता संपलेली आहे विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू होता उद्या विधानसभेसाठी निवडणूक पार पडते काल सोमवारी गिरणारे गटातील शिवसेनेनं महायुतीतील अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांना पाठिंबा दर्शवलेला आहे देवाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांना दुसऱ्यांदा या निवडणुकीतून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी हा पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे गिरणारे गावातील शिवसेनेचे पदाधिकारी तसेच जिल्हाध्यक्ष विष्णुपंत मैजुने यांच्या मार्गदर्शनाखाली काल सोमवारी बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये पक्षामधील कुठलीही नाराजगी नसताना केवळ गिरणारे गटाच्या आणि समस्त देवाळी गाव विधानसभेच्या विकासासाठी जाहीर पाठिंबा देण्यात आला असल्याचं सांगितलेलं आहे तसेच सरोज अहिरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन गिरणारे गटाचे शिवसेना पदाधिकारी विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण फडोळ यांनी बैठकीमध्ये केलेलं आहे किरण फडवणी जो पाठिंबा दिला तो सुरवातीलाच वरती महायुतीचं सरकार आहे आणि फडणवीस साहेब असतील शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांनी तिघांनी एकत्रित ह्या जागा वाटपाचं सगळा निर्णय घेतलेला आहे मधल्या काळात पक्षाकडनं ए बी फॉर्म देण्यात आले त्याचवेळी आम्ही थोडी नाराजी व्यक्त केली का वरती निर्णय झाल्यानंतर असं नको व्हायला पाहिजे ब युतीचा उमेदवार जर सरजताई आहिरे निर्णय घेतलेला आहे वरच्यांनी ए बी फॉर्म कसा काय आला मग तो येतो काय आम्ही वरिष्ठांशी बोललो पण मग नंतर दादांनी दादांशी मी फोनवर आमचंही बोलणं झालं तर ते माघारी घेणार आहेत फॉर्म म्हणून असा निर्णय शिंदेसाहेबांकडून आल्याचा निरोप आम्हाला लागला म्हटलं बरं भाई चला माघारीच्या दिवशी माघार होऊन जाईल युती धर्म टिकवण्यामध्ये नाशिक जिल्ह्यात मदत होईल परंतु शिंदे साहेबांनी निर्णय दिल्यानंतरही धनराज महाल यांनी दिंडोरीत माघार घेतली यांनी काही माघार घेतली नाही मग मी हेमंत गोडसे वगैरे यांच्याशी संपर्क साधला तर ते म्हणे नॉट रिचेबल झालेल्या आहेत त्या म्हटलं तर शिंदे साहेबांचा सा फोन असून किंवा आदेश असताना जर नॉट रिचेबल होता असतील उमेदवार तर मग आता खाली सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय राहील हा पेच राहून गेला त्यांचं मग हे यंत्रणा मला असं वाटलं होतं की दोन तीन दिवसात पाठिंबा जाहीर करतील मी आता राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम बघतो किरण हा आमच्या सारा सरागावचाच कार्यकर्ता आहे पण मग पाठिंबा जाहीर झाल्यामुळं मग बी जे पी मिटिंग घेऊ आमचं आमचं काम चालू केलं परंतु मग आज ऐकायला मिळालं की मग हे जर असा निर्णय घेत असं तर यांच्या निर्णयाचं स्वागतच केलं पाहिजे आम्ही एक जिल्हाध्यक्ष म्हणून हेलिकॉप्टरने शिवसेनेचा ए बी फॉर्म हा राजश्री आयरांना देण्यात आला होता त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चिन्ह मिळाल्यामुळे ते माघारीच्या वेळेस त्या रिचेबल झाल्या चिन्ह मिळाल्यामुळे शिवसेनेची एक इज्जत ठेवावी म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी एक आग्रह धरला होता की आपण यांना निवडून आणू परंतु पाच वर्ष प्रशासनात काम केलेल्या या मॅडमला राजकारणाचा किंवा पदाधिकाऱ्यांचा सन्मान ठेवण्याची किंवा त्यांना विश्वासात घेण्याचं कोणतंही काम यांनी निवडणूक प्रक्रियेत केलं नाही तरी आम्ही एक शिवसैनिक म्हणून धनुष्याची एक इज्जत राहावी म्हणून आम्ही कंटिन्यू पळत राहिलो काम करत राहिलो परंतु परवाच्या दिवशी गिरणारे येथे अजितदादा पवार यांनी एक आमच्या भाऊसाहेब चौधरी सचिवांचं लेटर दाखवलं आणि खरोखर आम्हाला वरतून कोणताही काम करण्याचा आदेश आला नव्हता हा निर्णय फक्त कार्यकर्त्यांचा होता परंतु ते लेटर पाहिल्यानंतर आम्ही गिरणाऱ्या गटातील सर्व शाखा प्रमुख आहे युवासेनेची टीम आहे युवासेनेचे जिल्हाप्रमुख आहे मी विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख आहे तर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आपण महायुतीत शिंदे साहेब जे काम करताय आजी दादा पवार आहे तर आम्ही जाहीर करतो महायुतीच्या उमेदवार आहे त्यांना शिवसैनिक सर्वांचा पाठिंबा मी आज जाहीर करतो दरम्यान या बैठकीप्रसंगी मुंगसरा गावचे सरपंच रामदास उगले जिल्हा प्रमुख अंबादास जाधव युवराज मोरे ललित डगळे गोविंद दिवे अनिकेत थेटे शरद भोर मुंगसराचे शाखा प्रमुख विशाल डगळे किरण जाधव ज्ञानेश्वर कडाळे विकी कचरे त्याचबरोबर समस्त गिरणारे गटातील विद्यार्थी सेना तसेच अजित पवार गटाचे शाखाप्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक